मित्रांनो, श्रीराम जेव्हा वनवासातून अयोध्येत परत आले तेव्हा घरोघरी दारोदारी गुढी उभारली गेली, कारण गुढी ही विजयाचे, समृद्धीचे आणि शुभत्वाचे प्रतीक मानली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाचे प्रतीक म्हणूनही गुढी उभारली जाते. असाच हा सण गुढीपाडव्याचा सण तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारच्या दिवशी आहे. प्रत्येक हिंदू घरामध्ये गुढी उभारायला पाहिजे, कारण समृद्धीचे प्रतीक, विजयाचे प्रतीक आणि शुभत्वाचे प्रतीक ही गुढी मानली जाते. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी तर उभारतोच, पण त्यासोबतच घराच्या मुख्य दाराला, मुख्य दरवाजाला आपण ही वस्तू नक्की लावावी आणि ही वस्तू लावल्याने सुद्धा शुभत्व आणि समृद्धी, सुख घरात येते. आजार, तिजार, रोग, व्याधी घरातून बाहेर निघते आणि घरात असलेली वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, राहू केतूचा वास हा नष्ट होत असतो. ही वस्तू कोणती, ही कशी लावायची हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारच्या दिवशी गुढीपाडवा, चैत्र महिन्याचा पहिला दिवस, हिंदू नववर्षाचा पहिला दिवस हा असतो. या दिवशी पुरणपोळी, खीर, आमरस असे अनेक हो असंख्य पदार्थ करतो आणि गुढी उभारतो आपण. त्यासोबतच जर आपण हे एक काम केले तर नक्कीच आपल्याला याचा लाभ होईल, फायदा होईल. हे काम म्हणजे तुम्हाला तुमच्या मुख्य दाराला, दरवाजाला आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे. हे तोरण शुभत्वाचे, सुखाचे, समृद्धीचे, लक्ष्मीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. आपण दिवाळीला, दसऱ्याला हे तोरण लावत असतो. झेंडूचे फुलं, आंब्याचे पानं असं आपण तोरण, हार लावत असतो. लग्न समारंभ, होम हवन, वास्तुशांती अशा वेळेस सुद्धा हे तोरण लावले जाते. हे नवीन वर्ष हिंदू नववर्ष आहे मित्रांनो. चैत्र महिना सुरू झालेला आहे, नवरात्र सुरू होणार आहे आणि गुढीपाडवा आहे, म्हणून तुम्हाला आंब्याच्या पानांचे तोरण तुमच्या मुख्य दाराला सकाळी गुढी उभारण्याच्या आधी लावायचं आहे आणि त्यानंतर गुढी उभारायची आहे. अजून त्यासोबत एक वस्तू तुम्हाला लावायची आहे, ती म्हणजे तुमच्या मुख्य दाराच्या उजव्या साईडला आणि बा डाव्या साईडला दोन्ही बाजूला कडुलिंबाच्या पानांचे डहाळे तोडून आणायचे आहे आणि ते तुम्हाला लावायचे आहे. आपण कडुलिंब आणतोच, गुढी उभारण्यासाठी कडुलिंब लागतोच. त्यासोबत दोन फांद्या आणायच्या छोट्या छोट्या आणि त्या एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला अडकवायची, लावून ठेवायची. तोरण मात्र राहू द्यायचं, जोपर्यंत तोरण स्वतःहून निघत नाही तोपर्यंत तोरण राहू द्यायचं.
कडुलिंबाचे जे डहाळ्या आपण लावू ते दुसऱ्या दिवशी काढल्या तरी चालतील, पण हे दोन कामं नक्की करून घ्या गुढी उभारण्याच्या आधी. आंब्याच्या पानांचे तोरण आणि दोन्ही बाजूला कडुलिंबाच्या छोट्या छोट्या फांद्या डहाळ्या तुम्ही लावून ठेवायच्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.